राज्यातील अंशतः अनुदानित शाळांना लागणाऱ्या निधीची पावसाळी अधिवेशनात तरतूद करण्याची ग्वाही राज्य सरकारनं दिली होती. मात्र त्याची अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळं विना अनुदानित शाळा कृती समितीनं मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन सुरू केलंय. शासनाला त्यांच्या आश्वासनाची जाणीव करून देण्यासाठी आठ आणि नऊ जुलैला राज्यातील सर्व शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार राज्यातील अंशतः अनुदानित शाळांना लागणाऱ्या निधीची तरतूद सरकारनं केली नसल्यानं राज्यातील सर्व शाळा येत्या आठ आणि नऊ जुलै रोजी बंद राहणार आहेत. राज्यातील अंशतः अनुदानित शाळांना अनुदानाचा वाढीव टप्पा मिळावा या मागणीसाठी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून Kolhapur आत पंच्याहत्तर दिवस तसंच राज्यात विविध ठिकाणी आंदोलन करण्यात आलं होतं. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ निर्णयात या सर्व शाळांना अनुदानाचा वाढीव टप्पा देण्याचं शासनानं कबूल केलं होतं. तसा शासन निर्णय चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आला. मात्र यानंतर दोन अधिवेशनं झाली आणि सध्या सुरू असलेलं पावसाळी अधिवेशन हे तिसरं अधिवेशन आहे. मात्र विधिमंडळात सादर झालेल्या पुरवणी मागणीत शाळांच्या निधीबाबत उल्लेख नाही. यामुळे राज्यातील साठ हजाराहून अधिक विना अनुदान आणि अंशतः अनुदानित शिक्षकांमध्ये प्रचंड रोष निर्माण झालाय. या शाळांना अनुदानाचा वाढीव टप्पा मिळावा म्हणून पाच जून दोन हजार पंचवीस पासून आझाद मैदानावर धरणं आंदोलन सुरू आहे. शासनाच्या दुर्लक्षाचा निषेध म्हणून मंगळवार आठ आणि बुधवार नऊ जुलै रोजी राज्यातील सर्व प्रकारच्या शाळा बंद करून हजारो शिक्षक आझाद मैदानात जमणार आहेत. या आंदोलनाला राज्यातील सर्व शिक्षक संघटनांनी बिनशर्त पाठिंबा दिलाय. याबाबतचा निर्णय विना अनुदानित शाळा कृती समितीचे खंडेराव जगदाळे यांनी जाहीर केलाय.